नमस्कार मंडळी, मी मनीषा तुमचं माझ्या Marathi vlogger Manisha या यूट्यूब चॅनलवर मनापासून स्वागत करते. हिंदू धर्मात शारदीय नवरात्रीला खूप महत्त्व दिले गेले आहे. अश्विन महिन्यात शरद ऋतूची सुरुवात होत असल्याने याला शारदीय नवरात्री म्हणतात. पौराणिक कथेनुसार अश्विन महिन्यात शारदीय नवरात्रीमध्ये दुर्गामातेने महिषासुराशी 9 दिवस युद्ध केले आणि 10व्या दिवशी माता दुर्गाने महिषासुरावर विजय मिळवला. तेव्हापासून दुर्गा आणि तिच्या 9 रूपांची पूजा केली जाते. त्यामुळे 9 दिवस देवीची पूजा केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार नवरात्रीच्या काळात दुर्गा देवी कोणत्या ना कोणत्या रूपात पृथ्वीवर येत असते. त्यामुळेच या दिवसांमध्ये दुर्गा पूजेला विशेष महत्त्व दिले गेले आहे. महाराष्ट्रातही माहूरची रेणुका माता, तुळजापूरची तुळजाभवानी, कोल्हापूरची अंबाबाई व वणीची सप्तशृंगी देवी अशी देवीची 3.5 शक्तिपीठे आहेत. नवरात्र उत्सवातील 9 दिवस येथे मोठी यात्रा भरते. देशभरातून भक्त देवीच्या दर्शनासाठी येथे येतात. अश्विन शुद्ध प्रतिपदेपासून नवमीपर्यंत नवरात्रोत्सव साजरा केला जातो. कुलदेवीची स्थापना यावेळी केली जाते. काही जणांकडे देवीची मूर्ती प्रतिस्थापित करतात तर काही जणांकडे कलश मांडतात. यालाच घटस्थापना म्हणतात. घटस्थापनेचा विशेष असा काही मुहूर्त नाही. अश्विन शुद्ध प्रतिपदेच्या दिवशी दिवसभरात तुम्ही कधीही पूजा मांडू शकता. एकदा का ती पूजा मांडली की 9 दिवस ती हलवत नाहीत. या रात्री देवीपुढे तेल किंवा तुपाचा अखंड दिवा प्रज्वलित केला जातो. देवीची त्रिकाल पूजा केली जाते, म्हणजेच दिवसातून 3 वेळा पूजा केली जाते. दुपारच्या पूजेनंतर 9 दिवस फुलांची माळ बांधली जाते. आमच्याकडे पहिल्या दिवशी सर्व देवांना नागवेलीच्या पानांवर मांडण्याची प्रथा आहे. आमच्या घरी घट नसतो, तर गावातील मुख्य मंदिरामध्ये घट बसवला जातो. त्यामुळे ही घरची पूजा सध्या चालू आहे. आज शाळेला घटस्थापनेची सुट्टी होती, त्यामुळे माझी मुलगी घरी होती. तर ती आज मला बोलली की मी आज पूजा करून घेते. तर आमच्याकडे खाऊच्या पानांवर देवांना पहिल्या दिवशी मांडण्याची ही अशी प्रथा आहे. आमच्याकडे घट नसतो, तर तो घट गावातील मुख्य मंदिरामध्ये मांडला जातो. तर ही अशी विड्याच्या पानांवर प्रत्येक देवांची पूजा ही मांडून घेतली आहे. देव्हाऱ्यामध्ये एक पाण्याने भरलेला कलश नेहमी मी ठेवते. त्याच्यावरती स्वास्तिकचे चिन्ह रेखाटत आहे. स्वस्तिक हे चिन्ह शुभचे प्रतीक आहे. त्याचप्रमाणे मी देवांना नैवेद्य म्हणून खडीसाखरेचा नैवेद्य नेहमी दाखवते, तर तोही ती तिथे ठेवत आहे. अशा प्रकारे ही संपूर्ण पूजा मांडून झालेली आहे.
बाजारामध्ये असे छोटे छोटे मोत्यांचे हार देवांना घालण्यासाठी मिळतात आणि ते खूपच सुंदर दिसतात. मागच्या वेळी मी मार्केटमध्ये गेले होते तेव्हा असेच हे सुंदर हार मला दिसले, त्यामुळे मी हे देवांना छोटे हार घालण्यासाठी घेतले होते, तर ते आज ते घालत आहे. अशा प्रकारे हा दीप प्रज्वलित करून घेतला आहे. आज तर मनोभावे पूजा चालू आहे, त्यामुळे धूप दीप अगदी सागरसंगीत सगळा सोहळा चालू आहे. देवांना अशा प्रकारे धूप दीप दाखवल्यावर मनोभावे नमस्कार करून देवीला प्रार्थना करावयाची आहे. देवीच्या नवरात्रोत्सवामध्ये 9 दिवशी 9 फुलांची माळ अर्पण केली जाते, परंतु पहिल्या दिवशी ही नागवेलीच्या पानांची माळ अर्पण केली जाते, ती इथं तयार केली आहे. तर तीही घट जरी नसला तरी देवाऱ्यात बांधावी लागते. ही माळ तयार करून अशा प्रकारे घेतली आहे आणि ती आता देवाऱ्यामध्ये बांधून घेतो. अशा प्रकारे ही संपूर्ण पूजा आता मांडून तयार झालेली आहे. धूप दीप दाखवला गेला आहे, नैवेद्यही खडीसाखरेचा दाखवला गेला आहे आणि असं हे सागर संगीत रूप देवांचं मनोभावे स्वरूप दिसत आहे.
मोरया, मंगल मूर्ती मोरया. करता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, मूर्ती प्रेम कृपा सर्वांगी सुंदर उजटे दुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची, सेवे जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रेक मन कामना पूर्ती.
तुम्हाला कशी वाटली ही आजची पूजा हे नक्की मला कमेंटमध्ये सांगा.
जय देव जय देव. लंबोदर पीतांबर परिवर वंदना, स्वरतोंडा वक्रतुंड त्रिनयना, दास रामाचा वाट पाहे संकटी पहावे निभामे असावे शिववंदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन.
दुर्गे दुर्घट भारी तुझविन संसारी, अनाथ नाथे अंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्म मरणा ते वारी, हारी पडलो आता संकट निवारी. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझ ऐसी नाही, चारी श्रमलय परंतु न बोलवे काही. साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पावस लवलाही. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. प्रसन्न वदने प्रसन्न होसी निजदाशा, क्लेशापासून सोडी तोडी भवपाशा. अंबे तुझ वाचून कोण पुरविल आशा, नरहर तल्लीन झाला पदपंकजलेशा. जय देवी जय देवी महिषासुरमर्दिनी, सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी. जय देवी जय देवी. ओम सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. हे देवी, माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम, स्थैर्य, आयु, आरोग्य, विद्या, ऐश्वर्य प्राप्तीसाठी, संवर्धनासाठी, सर्व दुरित उपशमनासाठी, अशुभ शक्तींचे भय उपद्रव निवारण्यासाठी, आर्थिक सबलीकरण करण्यासाठी, आदित्यादी सकल ग्रहपीडा शांतीसाठी, त्रिविध ताप निरासरणासाठी, तसेच माझ्याकडून श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभेद्य भक्ती, सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी आशीर्वाद दे. तुमचा आशीर्वाद कायम माझ्या पाठीशी राहू दे. अशा प्रकारे धूप, दीप, नैवेद्य, हार दाखवून देवांची सागर संगीत पूजा झालेली आहे. देवीला मनोभावे साष्टांग नमस्कार करून संपूर्ण मनोकामना पूर्ण होऊ देत असा आशीर्वाद मागितला आहे.
नवरात्र हा ऋतू परिवर्तनाचा काल असतो. यामुळे आपल्यात नवीन शक्ती, नवा उत्साह, उमेद निर्माण होत असते. बृहत संहितेनुसार सूर्य तसेच इतर ग्रहांमध्ये होणाऱ्या परिवर्तनाचा प्रभाव मनुष्याच्या आरोग्यावर आणि व्यवहारांवर होत असतो. ब्रह्मचर्य, संयम, उपासना, यज्ञ केल्याने शरीरात रोगप्रतिकारक शक्ती वाढते. स्मरणशक्ती चांगली होऊन बौद्धिक विकास होतो. म्हणून नवरात्र हा शारीरिक व आत्मिक शुद्धतेचा काळ आहे असे देखील मानले जाते. तर तुम्हाला हा आजचा माझा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.